आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. सोमवारी मध्यरात्री पुण्यातील वाघोली परिसरात भीषण अपघात झाला होता. इथे एका डंपरने फुटपाथवर झोपलेल्या नऊ जणांना चिरडलं होतं. यामध्ये दोन बालकांसह तिघांचा जागीच मृत्यू झाला होता, तर एका मुलीची स्थिती चिंताजनक आहे. तिच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. सोमवारी मध्यरात्री नऊ जणांना अशा प्रकारे चिरडल्यानं बेशिस्त वाहतुकीचा प्रश्न ऐरणीवर आला होता. ही घटना ताजी असताना आता दुसऱ्याच दिवशी पुण्यातून आणखी एक अपघाताची घटना समोर आली आहे. पुण्यातल्या चतुशृंगी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका कार चालकाने नऊ वाहनांना धडक दिली. या अपघातात एक तरुण गंभीर जखमी झाला आहे, तर इतर वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. कार चालकाने मद्यधुंद अवस्थेत कार चालवत हा अपघात घडवला आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी चालकाला अटक केली आहे. त्याच्या ड्रिंक अँड ड्राईव्हच्या गुन्ह्यासह इतर कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. दयानंद केदारी असं आरोपी कार चालकाचं नाव आहे. ज्यावेळी अपघात झाला त्यावेळी आरोपी केदारी मद्यधुंद अवस्थेत होता. त्याने शहराच्या मध्यवर्ती भागातून जाताना अनेक वाहनांना धडक दिली. या अपघातात अनेक वाहनांचं मोठं नुकसान झालंय. अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मद्यधुंद अवस्थेतील आरोपीला अटक केली. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. पोलीस आरोपीची चौकशी करीत आहेत. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.